आई पार्वतीला चे नाव येडेश्वरी कसे पडले, ही एक दंतकथा आहे. या दंतकथेप्रमाणे प्रभू श्री श्रीराम ज्यावेळेस सीतामातेचा शोध घेत होते, त्यावेळेस त्यांची परीक्षा घेण्यासाठी या स्थानावर साक्षात आदिशक्ती स्वरूप पार्वती मातेने तिथेच्या रूपात वेडीचे वेश धारण केले. असल्याकारणाने तिला येडेश्वरी असं म्हणलं जाते. आई येडेश्वरीचे मंदिर येरमाळा येथे असून धाराशिव जिल्हा कळंब तालुक्यात आहे. बालाघाट डोंगर रांगेत टेकडीवर सुमारे 204 पायऱ्या चढल्यावर देवीच्या देवळात पोहोचले जातं. पूर्वीचे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात येडेश्वरी मातेचे निवासस्थान मानले जाते. या देवीला माता तुळजाभवानीची धाकटी बहीण म्हणतात. हे मंदिर प्रसिद्ध आणि ऐतिहासिक असून मराठवाडा, विदर्भचे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश येथून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या देवीच्या दर्शनास येत असतात. चला तर आपणही आमच्या चॅनलच्या माध्यमातून येडेश्वरी मातेचे दर्शन घेऊया. inews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
आपण आज आलेलो आहोत येडेश्वरी मंदिर, जे की धाराशिवमध्ये आहे. या देवीचा इतिहास असा आहे की ज्यावेळी प्रभू श्रीराम येथे आले होते, त्यावेळेला माता सीतांना शोधताना ते ह्या वेळेला इथे आले होते आणि तर पार्वती माताने सीतेचं रूप घेतलं होतं, कारण प्रभू श्रीराम यांची परीक्षा घेण्यासाठी. म्हणून प्रभू श्रीरामाने त्यांना येडेश्वरी माता असा उद्गार केला होता. तर तेव्हापासून या धामाचं नाव येडेश्वरी माता मंदिर असं पडलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, इतर वेळेला तर गर्दी असते, परंतु आजची खास गोष्ट म्हणजे तर नवरात्र. या नवरात्रीमुळे तुम्ही पाहू शकता किती गर्दी जमलेली आहे.